नमस्कार, घरगुती भोजन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर तुम्ही थंबनेलला पाहिलंच असेल की आज आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये पालक टाकून अतिशय अप्रतिम अशी रेसिपी बनवतोय. बऱ्याच वेळा पालकचं नाव जरी काढलं तर लहान मुलेच काय मोठी माणसंसुद्धा नाक मुरडतात, तर त्यांच्यासाठी ही खूप भन्नाट अशी रेसिपी आहे. त्याचसोबत पालकमध्ये भरपूर प्रमाणामध्ये पोषक तत्व असतात, त्यामुळे याचे सेवन तर झालेच पाहिजे. मग पालक न आवडणाऱ्यांसाठी ही मस्त अशी रेसिपी बनवूया. याचं काय बनवायचं ते पाहण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा. वेळ न घालवता चला रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम इथे ना आपल्याला पालक घ्यायचा आहे. तर पहा, एक कप चिरल्यानंतर एक कप होईल इतकं आपण इथे पालक घेतलेला आहे. आता हा पालक आपल्याला निवडून घ्यायचा आहे, म्हणजे याच्यात जास्त देठसुद्धा नाही घ्यायची, पानं पानं अशी घ्यायची आहे, थोडेसे देठ ठेवायचे. तर संपूर्ण पालक आपण याच पद्धतीने निवडून घेऊया. तर थंडीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये पालक येतो आणि स्वस्तही असतो, त्यामुळे तुम्ही थंडीमध्ये ही रेसिपी एकदा नक्की बनवा. पहा, पालक निवडून झाला. आता यामध्ये पाणी घालून पालक स्वच्छ असं धुवून घेऊया. बऱ्याच वेळा यावरती फवारणी केलेली असते किंवा मग शेतातील थोडीफार माती याला लागते, त्यामुळे पालक स्वच्छ पाण्याने व्यवस्थित धुवून घ्यायचा. आता याला धुवून घेतलं की निथळून घ्यायचं आहे. आता हा पालक आपल्याला ना मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचा आहे, त्यामुळे त्याला थोडंसं कट करून घेऊया. असं मोठ्या मोठ्याच कट केलं तरीसुद्धा चालेल. व्यवस्थित असं हा पालक आपण चिरून घेतला. आता हा चिरून घेतलेला पालक लगेचच मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकूया. तर इथे मी मोठं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, तुम्ही लहान घेतलं तरी पण चालेल. सर्व पालक यामध्ये घालायचा. त्याचसोबत आता यामध्ये आपल्याला एक वाटी बारीक रवा घालायचा आहे. त्यासोबतच एक चमचा बेसन पीठ घालायचे आणि एक चमचा दही घालूया. तर दही जरा आंबट आहे त्यामुळे एक चमचा वापरलेला आहे. तुमच्याकडे मध्यम असेल तर तुम्ही दोन चमचे वापरू शकता. त्यानंतर एक हिरवी मिरची घालायची आणि अर्धा ग्लास पाणी घालायचं आणि हे मिक्सरला छान असं वाटून घ्यायचं. पहा, सर्व जिन्नस आपण मिक्सरला वाटून घेतलेला आहे आणि याचं मिश्रण बनवून घेतलेलं आहे. आता तयार झालेले मिश्रण लगेचच एका बाउलमध्ये काढून घेऊया. संपूर्ण मिश्रण बाउलमध्ये काढून घेतलं तर याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता या स्वरूपाची आहे. जास्त घट्टही नाही किंवा जास्त पातळसुद्धा नाही, या स्वरूपाची मीडियम कन्सिस्टन्सी आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि छान व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं आपण हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता यावरती झाकण ठेवून एक दहा मिनिटाकरता हे साईडला ठेवून देऊया, म्हणजेच आपण यामध्ये रवा वापरलेला आहे ना तो छान असा भिजला जाईल. दहा मिनिटानंतर यावरचं झाकण काढायचं आणि छान मिक्स करून पाहायचं. पहा, आपलं हे जे मिश्रण होतं ना अगदी व्यवस्थित असं भिजलेलं आहे, यामधला रवा छान भिजलेला आहे. आता यामध्ये अगदी थोडासा चिमूटभरपेक्षा सुद्धा कमी खायचा सोडा घालायचा आहे. जर तुम्ही नाही घातला तरी पण चालेल, ऑप्शनल आहे.
सोडा घालायचा आहे आणि त्यानंतर छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सोडा घातल्यानंतर पहा आपलं हे मिश्रण आणखीनच छान हलकं फुलकं असं झालेलं आहे. मस्त असं इथे आपलं हे पालकचं मिश्रण तयार आहे. यानंतर काय करायचं पहा, गॅसवरती पॅन गरम करायला ठेवायचं आहे. पॅन व्यवस्थित गरम झाला की त्यावरती तूप लावून घ्यायचं आहे. संपूर्ण पॅनला छान तूप लावून घेतलं. आता तयार झालेलं मिश्रण पळीभर घ्यायचं आणि पॅनवरती सोडायचं आणि अलगद हाताने पसरवून घ्यायचं आहे. तर इथे आपण बनवतोय पालकचे मस्त पौष्टिक असे डोसे, अगदी परफेक्ट असे होतात. पहा आता छान एकसारखं असं याला फिरवत राहायचं आहे आणि छान पातळसर असा याचा डोसा आपल्याला बनवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम पहा मध्यम ठेवायची आहे. मस्त असं इथे मी डोसा बनवून घेतलेला आहे. आता यावरती ना आपल्याला काही भाज्या घालायच्या आहेत, जसे की इथं मी घेतलेला आहे बारीक चिरलेला कांदा, त्याचसोबत किसलेलं गाजर, थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये आणखीन भाज्या वापरू शकता. जे भाज्या तुमची मुलं खात नाहीत ना त्या भाज्या तुम्ही यामध्ये वापरू शकता. आता यावरती ना आपल्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे आणि या भाज्या जरासा प्रेस करून घ्यायच्या, म्हणजे त्या व्यवस्थित त्याला चिटकून बसतात. आता मध्यम गॅसवरती आपल्याला हा डोसा मस्त असा भाजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम अजिबात आपल्याला कुठेही वाढवायची नाही. त्यानंतर पहा आपल्याला एक चीज घ्यायचा आहे. तर इथे मी चीजचा क्यूब घेतलेला आहे आणि तो असं किसून यावरती घालायचं. भरपूर असं चीज यावरती टाकायचं. चीज टाकल्यामुळे ना लहान मुले तर हा डोसा खूप आवडीने खातात आणि याची चवसुद्धा आणखीनच वाढते. पहा आता यावरती चीजसुद्धा छान असं मेल्ट झालेलं आहे. आता डोसा आपण काढून घेऊया. बघा अगदी अलगद असा हा डोसा तव्यापासून निघतो, जरा सुद्धा चिटकत नाही. पाहू शकता डोसा दोन्ही बाजूनी अगदी मस्त असं भाजला गेलेला आहे. त्याचसोबत छान जाळीदार असा सुद्धा झालेला आहे. बघा अगदी मस्त परफेक्ट असा आपला इथे पालकचा मसाला डोसा तयार झालेला आहे. आता याच पद्धतीने मी तुम्हाला दुसरा डोसा बनवून दाखवते. पुन्हा पॅनला थोडंसं तूप लावून घ्यायचं. इथे मी तुपाचा वापर करते, हवं तर तुम्ही तेल किंवा बटरसुद्धा वापरू शकता, पण तूप वापरल्यामुळे ना याची चव आणखीनच भन्नाट लागते. पहा पुन्हा मिश्रण थोडं पळीभर आपल्याला पॅनवर सोडायचे आणि छान पसरवून डोसा बनवून घ्यायचा आहे. डोसा घातल्यानंतर पाहू शकता लगेचच याला मस्त अशी जाळीसुद्धा पडलेली आहे. आता यावरती सर्व भाज्या घालून घ्यायच्या आणि जर तुमची मुलं तिखट खात असतील तर यावरती तिखट घालू शकता किंवा मोठ्यांसाठी बनवत असाल तर थोडंसं लाल तिखट भरभरून घ्यायचं, म्हणजे चवीला खूप मस्त लागतं. आता वरून थोडंसं तूप लावायचं आहे, चीजसुद्धा घालायचं आहे. तर मंडळी हा मसाला डोसा चवीला इतका मस्त लागतो ना, अगदी झटपट तयार होतो, कोणतीही पूर्वतयारी करावी लागत नाही. तुम्ही हवं तेव्हा बनवून खाऊ शकता. आणि पालकमध्ये भरपूर प्रमाणामध्ये फायबर असतात, प्रोटीन असतात, सोबतच आयर्न असतं म्हणजेच लोह असतं, जे की रक्तवाढीसाठी खूप मदत करतं. त्यामुळे तुम्ही जे लोक पालकची भाजी खात नाहीत ना त्यांच्यासाठी असा डोसा बनवून द्या, खूप आवडीने ते पालक खातील. पहा पहा इथे आपण दुसरा डोसासुद्धा अगदी मस्त असा बनवून घेतलेला आहे. बघा दोन्ही बाजूने छान असं भाजून घेतलेलं आहे. तुम्हीसुद्धा या पद्धतीने हा मसाला पालकचा डोसा एकदा नक्कीच बनवून पहा, खूपच भन्नाट लागतो. तसंच तुम्ही हा डोसा लहान मुलांना टिफिनसाठी सुद्धा देऊ शकता. लहान मुले तर अगदी आवडीने खातील, इतकी मस्त याची टेस्ट आहे. त्याचसोबत तुम्ही प्लेन डोसासुद्धा पहा या पद्धतीने बनवून घेऊ शकता. इथे मी तुम्हाला एक प्लेन डोसासुद्धा बनवून दाखवते. पहा गॅस मध्यम ठेवायचा आहे आणि अगदी मस्त असा परफेक्ट हा डोसा पॅनवरती बनतोय. काहीही न टाकता सुद्धा तुम्ही असेच प्लेन डोसे बनवू शकता. प्लेन डोसासुद्धा खायला खूप छान लागतात. बघा अगदी जाळीदार असा आपला हा डोसा तयार होतोय. बघा इथे आपण सर्व डोसे असेच बनवून घेतलेले आहेत. तर मी घेतलेल्या साहित्यामध्ये तीन ते चार डोसे तयार होतात. पहा मस्त पौष्टिक असा आपला झटपट होणारा अगदी कमीत कमी तेलामध्ये तयार होणारा पालकचा डोसा इथे तयार झालेला आहे. पहा यावरती चीज घातला आहे ना, यामुळे याची चव तर आणखीनच वाढते. तुम्ही सुद्धा या पद्धतीने पालकचा डोसा नक्की बनवून पहा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मंडळी, तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून किंवा मग कोणत्या गावातून पाहत आहात ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. म्हणजे मलासुद्धा समजेल की आपले व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचतात आणि व्हिडिओच्या शेवटी मला तुमचे आभार मानता येतील. जाता जाता आपल्या घरगुती भोजन या अस्सल मराठमोळ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्यापुढील बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजेच आपल्या येणाऱ्या नवनवीन भन्नाट आणि युनिक अशा रेसिपीचे अपडेट सर्वप्रथम तुम्हाला मिळतील. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. रेसिपीबद्दल काही सजेशन असेल तर ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सुचवा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा, रेसिपीला शेअर करा. आपल्या चॅनलवरती अशाच भन्नाट आणि युनिक रेसिपीज मी शेअर केलेल्या आहेत ते सुद्धा एकदा नक्कीच चेक करा. मला खात्री आहे तुम्हाला आपल्या सर्व रेसिपीज नक्कीच आवडतील. चला मग भेटूया पुढच्या अशाच नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हेल्दी रहा. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. चला मग बाय बाय.